हा, चला तर आता या दोघीमध्ये सर्वात जास्त अभ्यास कोणाचा आहे आपण बघणार आहोत. तर सर्वप्रथम पाढे दोघीत किती पाठ आहेत आपण पहिल्यांदा पाहूयात.
3.
किती पाढे पाठ आहेत तुला?
30.
तुला आता दोघींना 30पर्यंत पाढे आहेत, बरोबर कोण म्हणतायत लक्षात घेऊयात.
30.
चला तर 22चा पाढा म्हणून दाखव.
22 1 22, 22 2 44, 22 3 66, 22 चौक 88, 22 5 110, 22 संग 132, 22 7 154, 22 8 176, 22 9 198, 22 10 220.
Very good. आता बघा 23चा पाढा म्हणते मनस्वी.
23 1 23, 23 2 46, 23 3 69, 23 चौक 23 चौक 92, 23 5 115, 23 संग 138, 23 7, 23 7 161, 23 8 184, 23 9 207, 23 10 230.
Very good. आता बघा 17चा पाढा म्हणते अस्मिता.
17 1 17, 17 2 34, 17 3 51, 17 चौक 68, 17 5 85, 17 संग 102, 17 7 119, 17 8 136, 17 9 153, 17 10 170.
आता हिनं 19चा पाढा म्हणते.
19 1 19, 19 2 38, 29 29 3 57, 19 चौक 76, 19 5 95, 19 संग 114, 19 7 133, 19 8 152, 19 9 171, 19 10 190.
बघा आता 16चा पाढा अस्मिता म्हणेल.
16 1 16, 16 2 32, 16 3 48, 16 चौक 64, 16 5 80, 16 संग 96, 16 7 112, 16 8 128, 16 9 144, 16 10 160.
मनस्वी 13चा पाढा म्हणते. 13चा. हां, म्हण म्हण.
13 1 13, 13 2 26, 13 3 39, 13 चौक 52, 13 5 65, 13 संग 78, 13 7 91, 13 8 104, 13 9 117, 13 10 130.
Very good. आता वर्ग सांगतेत. हा बघा 5चा वर्ग सांग बरं.
25.
9चा वर्ग, 10चा, 11, 12,
81. 100. 121. 144.
13, 14, 17,
169. 196. 17 289.
21,
441.
22,
484.
26,
529.
26.
776.
राईट. 27, 28,
729. 228, 324.
हां हां, 784. 29. वर्ग म्हणलं.
841.
30.
900.
Very good. 31.
31, 661. 961.
नीट सांगायचं आहे. घन सांगा. 1चा, 2, 3, 4, 5, 6, 7,
1. 8. 27. 64. 125. 216. 344.
सातचा किती? 343. हां, 8, 9,
512. 9 719.
10, 10चा 1000.
1000.
बर, तर सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे?
1000. 2.
सर्वात मोठी मूळ संख्या?
97.
1 ते 100मध्ये मूळ संख्या किती आहेत?
25.
1 ते 100मध्ये जोड मूळ संख्या किती आहेत?
8.
1 ते 100मध्ये त्रिकोणी संख्या किती आहेत?
त्रिकोणी 13.
सर्वात लहान संयुक्त संख्या?
4.
सममूळ संख्या कोण आहे?
सममूळ 2.
विषममूळ संख्या?
3.
Very good. सरळ व्याजाचं सूत्र सांग.
सरळ व्याज मुद्दल गुणिले दर गुणिले मुदत भागिले 100.
नफ्याचं सूत्र सांग. नफा बरोबर कोण सांगेल?
खरेदी वजा विक्री. नफा
विक्री वजा खरेदी. हां, तोटा बरोबर Very good.
खरेदी वजा विक्री.
ठीक आहे. नफा तोट्याचे सूत्र सांगितले. शेकडा नफ्याचे येते का?
नफा गुणिले 100.
हां, नफा,
प्रत्यक्ष नफा गुणिले 100 भागिले खरेदी किंमत.
हां, Very good. हां, आणि शेकडा तोटा?
प्रत्यक्ष तोटा गुणिले 100 भागिले विक्री किंमत.
खरेदी खरेदी किंमत. हां, खाली खरेदी किंमत. ठीक आहे. कसोट्या सगळ्या येतात का? दोनची कसोटी सांग बरं.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो.
Very good. तीनची?
ज्या संख्येची बेरीज 3च्या पटीत असेल त्या संख्येला 3ने निशेष भाग जातो.
चारची?
चारचे एकक व दशक स्थानच्या अंका ज्या संख्येच्या एकक व दशक स्थानच्या अंकाला निशेष भाग 4ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 4ने निशेष भाग जातो.
दशक अंकांनी मिळून. Very good. पाचची?
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल, जर त्या संख्येला 5ने निशेष भाग जात असेल तर त्या सर्व संख्येला 5ने निशेष भाग जातो.
शून्य किंवा पाच जातो. सहा?
सहाचे ज्या संख्येला 2ने किंवा 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो.
तीन तिला सहाने निषेध. बघा, सातची नाही, आठची? एकक एकक.
शतक, शतक, दशक, एकक या शतक, दशक, एकक या संख्येला जर 8ने निशेष भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 8ने निशेष भाग जातो.
हां, ठीक आहे, व्यवस्थित म्हणायचं आहे. आणि नऊची?
नऊची ज्या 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 अंकाच्या ज्या संख्येच्या अंकाची बेरीज 3च्या 9च्या पटीत असते त्या संख्येला 9ने पूर्ण भाग जातो.
अंकाच्या बेरजेस दिलेल्या संख्येत नऊच्या पटीत. दिलेल्या संख्येतील अंकाच्या बेरजेस नऊने भाग गेल्यास त्या संपूर्ण संख्येला नऊने निशेष भाग.
निशेष भाग जातो. जातो.
दहाची?
दहाची ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 त्या संख्येला 10ने निशेष भाग जातो.
Very good. 11 येते का? नाही. 12चे? त्या संख्येला 4 व 3
4 व 3ने भाग जातो त्या संख्येला 12ने निशेष भाग जातो.
15.
15ची ज्या संख्येला 5 व 3ने निशेष भाग जातो त्या संख्येला त्या पूर्ण संख्येला 15ने निशेष भाग जातो.
व्हेरी गुड, चांगले उत्तर दिले. हां, आयताचं क्षेत्रफळ कुणाला येते?
लांबी गुणिले रुंदी.
राईट. चौरसाचं क्षेत्रफळ?
बाजूचा वर्ग.
आयताची परिमिती?
दोन कंसात लांबी अधिक रुंदी.
राईट. चौरसाची परिमिती?
4 गुणिले बाजू.
4 गुणिले बाजू. Very good. त्रिकोणाची परिमिती?
1/2 गुणिले
परिमिती, परिमिती, तिन्ही बाजूची बेरीज. त्रिकोणाची परिमिती.
बाजू एक, बाजू दोन, बाजू अधिक बाजू तीन.
त्रिकोणाची परिमिती तिन्ही बाजूची बेरीज फक्त. आणि त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे 1/2.
1/2 गुणिले पाया गुणिले उंची.
राईट. तर बरोबर सांगितलंय. हिरोचं सूत्र येतं का?
यस कंस यस कंसात यस वजा ए कंस बंद, कंसात यस वजा बी कंस बंद, कंसात यस वजा सी कंस बंद.
हां. वर्गमुळात. वर्गमुळात. हां. आधी वर्गमुळात म्हणायचं, पुन्हा यस कंसात यस वजा ए, दुसऱ्या कंसात यस वजा बी, बी, तिसऱ्या कंसात
यस वजा तिसऱ्या कंसात यस वजा सी.
व्हेरी गुड, चांगलं दिलं आहे उत्तर. वर्तुळाचं परिघाचं सूत्र येतं का?
वर्तुळाचं परिघ पाय डी.
हां, 2 पाय आर.
आणि पाय.
2 पाय आर. हां, 2 आर म्हणजेच डी. हां, ठीक आहे. पाय डी किंवा 2 पाय.
पाय आर.
वर्तुळाचं क्षेत्रफळ काय?
वर्तुळाचे क्षेत्रफळ एक पाय आर वर्ग.
हां, वर्तुळाचं क्षेत्रफळ काय? पाय आर वर्ग. हां, परिघाचं पाठ करायचं आहे चांगलं. ठीक आहे, बेस्ट उत्तरं दिले. तर अभ्यास अजून वाढवायचा आहे. हां, चला, दोघे खाली बसा.